नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष centre for career guidance, Baramati. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की नीटचा सावळा गोंधळ चालू आहे. ग्रेसमार्क प्रकरणामुळं नीट वीसशे चोवीस परीक्षा पुन्हा घेतली जात आहे आणि पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा तेवीस जून रोजी होत आहे. या विद्यार्थ्यांना दोन पर्याय दिलेत. पर्याय ए, पुन्हा परीक्षा द्या, किंवा तुम्हाला जर परीक्षा द्यायची नसेल, नाही दिली तरी चालेल, परंतु तुमचे दिलेले ग्रेस मार्क्स वजा करून तुम्हाला तो निकाल स्वीकारावा लागेल. अशा रीतीनं पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी पर्याय निवडतील, परीक्षा होईल तेवीस जूनला आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे अगोदर की आन्सर जाहीर होतील, त्याच्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन्स घेतली जातील, फायनल की आन्सर जाहीर होईल आणि त्यानंतर निकाल जाहीर होईल. मग किती बदलणार आपला ऑल इंडिया रँक हा प्रश्न आपल्याला पडतोय. सध्या जो ऑल इंडिया रँक मिळाला आहे त्याच्यात नेमका बदल काय होईल आणि हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण थोडंसं पाठीमागं जाऊया आणि नीटची पार्श्वभूमी जाणून घेऊया. एकोणीसशे नव्याण्णवच्या पूर्वी आपल्या देशामधील मेडिकलच्या ॲडमिशनसाठी बारावीच्या मार्क्सवर प्रवेश दिले जात होते. एक कॉमन एंट्रन्स टेस्ट असावी म्हणून नव्याण्णवपासून सी ई टी म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट लागू करण्यात आली. आपापली राज्य परीक्षा घेत होती. त्यानुसार महाराष्ट्राने एकोणीसशे नव्याण्णवला पहिली M S C E T घेतली आणि देशात मात्र पंधरा टक्के जागेसाठी M B B S B D एसच्या फक्त पंधरा टक्के जागेसाठी परीक्षा A I P M T म्हणजे all India pre medical test ती सी बी एस ई बोर्डातर्फे घेण्यात येत होती. अतिशय व्यवस्थितपणे हे सगळं चाललं असताना वीसशे तेरा साली NEET national eligibility entrance test घेण्याचा निर्णय झाला आणि वीसशे तेरा साली ती पहिल्यांदा घेण्यात आली. अनेक राज्यांनी तिला विरोध केला आणि त्यामुळं पुन्हा ती परीक्षा बंद झाली. परंतु वीसशे सोळापासून मात्र पुन्हा एकदा नीट देशासाठी लागू झाली. एक देशात चांगली संकल्पना होती नीट, ही अतिशय चांगली संकल्पना होती. एकाच लाईनमधून एकाच परीक्षेतून या देशातील M B B S, B D S, B M S, B H M एससह अगदी बी व्ही एस सी प्रवेशसुद्धा देण्याचा निर्णय होता. परंतु एक ही चांगली संकल्पना, पण घडलं वेगळंच. M P S C, U P S C प्रमाणे पेपर फुटी प्रकरणात ही परीक्षा पुन्हा एकदा अडकलीच.
आता पाहूया किती बदलणार आपला ऑल इंडिया रँक. त्यासाठी एक बेसिक कन्सेप्ट आपण समजून घेतला पाहिजे. कशासाठी घेतात बरं? एम पी एस सी परीक्षा असू द्या, U P S C, NEET, J E परीक्षा कशासाठी घेतात? तर तुम्हाला सिंगल लाईनमध्ये उभा करण्यासाठी. नेमकं काय पहा, आता आपल्याला तेवीस लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि या विद्यार्थ्यांना सिंगल लाईनमध्ये उभा केलं आहे. वन टू थ्री फोर तेवीस पॉईंट तेहतीस लाख. ऑल इंडिया रँकची संकल्पना समजण्यासाठी आपण एक कल्पना करा की मला तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जायचं आहे. आपण तिरुपती बालाजीच्या दर्शनाच्या लाईनमध्ये उभा आहोत आणि जो तो आपला दर्शनबारीतला क्रमांक आहे त्याला म्हणायचं ऑल इंडिया रँक. थोडक्यात तिरुपतीपासून बारामतीपर्यंत सद्यस्थितीमध्ये तेवीस पॉईंट तेहतीस लाख विद्यार्थी उभे आहेत. आता या लाईनमधून काय होईल, तर आत्ता पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी परीक्षा देतील, त्यासाठी ते बाहेर काढलेले आहेत सध्या. परीक्षेनंतर निकालानंतर हे विद्यार्थी पुन्हा त्या लाईनमध्ये येतील. मग आपल्या ऑल इंडिया रँकवर नेमका फरक पडेल का? तर हे विद्यार्थी किती मार्क्स मिळवतील आणि त्यावरती ते अवलंबून आहे. त्या मार्कानुसार त्या लाईनमध्ये त्यांना घेतलं जाईल. थोडक्यात सहाशे, साडेसहाशे, सातशे मार्क्स आहेत, त्यांच्या मार्कानुसार कुठंतरी थोडाफार बदल होऊ शकतो. आपल्या महाराष्ट्र राज्यावर काय परिणाम होईल हे आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा सगळ्या पालकांनी विद्यार्थ्यांना विनंती करतो, गोंधळून कुणीही जाऊ नका, गडबड करू नका. एक लक्षात ठेवा, पंच्याऐंशी टक्के जागा या आपल्या महाराष्ट्रातल्याच विद्यार्थ्यांसाठी असतात. त्यामुळं हे देशाच्या तिरुपतीच्या लाईनशी आपला काही संबंध नाही हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातला विद्यार्थी जो आहे तो या विद्यार्थ्याला आपल्या राज्यातल्या M B B S, B D S, B M S, B H M S यांच्या शासकीय महाविद्यालयातल्या पंच्याऐंशी टक्के जागा, पण त्याचबरोबर खाजगी महाविद्यालयातल्या सुद्धा जागा आपल्यासाठीच फक्त असतात. आणि त्यासाठी राज्यातून दहावी, राज्यातून बारावी आणि राज्याचं डोमेसाईल आवश्यक असतं. थोडक्यात देशात कितीही गोंधळ झाला तरी राज्यातल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश अतिशय व्यवस्थित होणार आहेत, तेव्हा गोंधळून कुणी जाऊ नका. मग नेमकं काय झालं आत्ता सध्या? फक्त आमच्या हुशार विद्यार्थ्यांचं मात्र स्वप्न भंग पावलं. ज्यांना टॉप गुण मिळवून एम्सला वगैरे जायचं होतं त्यांची थोडीशी फरक पडणार आहे त्यांच्या रँकमध्ये थोडासा. डॉक्टर एक करिअर आहे, समाजसेवेसाठीचं करिअर आहे आणि त्यातसुद्धा मॅच फिक्सिंग. कधी स्वप्नातसुद्धा असं वाटलं नव्हतं.
मुन्नाभाई एम बी बी एस एक पिक्चर होता, पण तो सद्यस्थितीत खरा होताना ठरतोय. खरं तर दोन वर्ष प्रचंड मेहनत, एम बी बी एसचं ध्येय ठेवायचं, गोल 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 दोन वर्ष करत राहायचं आणि पेपर फुटी आणि मॅच फिक्सिंगनी त्याची वाट लावली अक्षरशः. आणि म्हणूनच आमच्या काळात एक पिक्चर होता गोलमाल, आणि त्यातलं गाणं नेमकं मला आठवतं, गोलमाल है भाई सब गोलमाल है. मग आपल्या महाराष्ट्र राज्यावर आता काय परिणाम, तर पुन्हा एकदा सांगतो, गोंधळून जाऊ नका. राज्यातल्या ॲडमिशन्स चांगल्या पद्धतीनं होणार आहेत. आपल्या जागा आपल्या हक्काच्या आहेत आणि त्यासाठी अतिशय सविस्तर व्हिडिओ पुढील भागात घेऊन येत आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.